येवा, चॅनल आपलंच असा.
Kuya?
तू वेडा आहेस का? काय केलंस तू? आले आले काय भंगार पिक्चर आहे तू? माझ्या विकूच्या फिल्मला भंगार बोलायचं नाही. अले एवढी कशाला तापते? पिक्चर नाही ले, त्या पिक्चर मधलं ते भूत आहे ना, ते भंगाल आहे. ह्याच्यापेक्षा तर माझी माताली डेंजर आहे. <laughs> चल तू तिला बघ, चल. <laughs> हो रे, आपण तिच्याकडनं किती दिवस झाले गोष्टच ऐकली नाही ना. चल चल तिच्याकडनं गोष्ट ऐकूया. हो ले. हम्म. बंड्या, तू कसला विचार करतोय? विचार करतोय तिला मशका कशा मालू. <laughs> एवढंच ना, ते तू माझ्यावर सोड. अच्छा बोलते ओते, चल चल. बंड्या, हे काय होतं? स्पेशल इफेक्ट माहोल. ए बंड्या, लाईट का बंद आहेत रे? गौरी, तुला माहित नाही, भूत आहेत ना भूत, ती अंधारात राहतात.
आणि माझी म्हातारी तर भूतांची डॉन आहे.
तू पुढे हो, मी लाईट लावतो. चल चल. हो. आजी, ए लैला आजी, तू आहेस का ग घरात? ए गौली, तिला असं बोलवतात काय? मी शांतो कसं बोलवायचं? ए म्हाताले, अले भूत नाही, चुडेल आहे, चुडेल.
कोण चुडेल? खया चुडेल?
तुला बोलतोय तो.
मी चुडेल?
मी बोललो होतो आईला, म्हाताली चुडेल आहे. माझी आई माझ्या ऐकतच नाही. What is this फालतूगिरी? चुडेल स्वतःलाच बघून घाबरली. <laughs> <laughs> काय आजी तू पण <laughs> मेल्यानो, भूत भूत म्हणून कित्याक खेकसतास? मुलतानी माती लावलेलं आहे ना तोंडात. म्हाताले तू माती खाते हे मला माहित होतं, पण माती लावते हे मला आजच कळलं. हो रे, नया है यह. अरे नाही ले, पुलाना है यह. <laughs> चालते भा चालते व्हा माझ्या घरात सून आत्ताच्या आत्ता. मेल्यानो, माझी भंकस करतास? अगं आजी जाऊ दे ना, बंदर क्या जाने अद्रक का स्वाद. हम्म हा, हा. बंदर कोण आणि अद्रक कोण? हा हा मेल्या बंदर तू. मी?
Oh no!
हुप, हुप, चुप. आणि काय रे, काय काम काय हा तुमचा? अगं आजी, तुला माहितीये का आज काय झालं? मी आहे ना माझ्या आजीला सांगितलं, ए आजी आजी मला गोष्ट सांग ना. तुझ्या आजी एक तुझ्या आजी एक गोष्ट सांगू की येता काय? तेच तर, इतकी भंगार गोष्ट सांगितली मला तिने. हा ले, खूप भंगार, शेम तुझ्या शलकी दित्तो. मग काय काय म्हणालास? पंड्यो <laughs> शली पुन्हा माती खाल्ली. आले तुम्ही माझ्याकडे नता लक्ष देऊले, मला नता सिरियसली घेऊ, मला comedy मध्ये घ्या, comedy. चुप आजी, तू त्याच्याकडे नको ना लक्ष देऊ, तू माझं ऐक. माझ्या आजीने इतकी बकवास गोष्ट सांगितली ना, मी तिला म्हंटल अगं आजी जा आणि लैला आजीकडनं शिक गोष्ट कशी सांगायची ते. हा मग काय, तर मला कशी म्हणाली माहितीये का, जा ग जा, तुझ्या लैला आजीकडनंच ऐक तुझी गोष्ट. हम्म, मी पण म्हंटल जाते हा जाते, माझी गोड गोड लैला आजी आहे ना तीच सांगेल मला गोष्ट. असं करून मी इकडे आले माहितीये, सोबत ह्याला पण घेऊन आले. हा, हा? ही आणि गोद गोद आजी.
Oh no!
या बाकी तू चांगला केलास हा? हो ना, मी सांगतोय तुका गोष्ट. हा यस, पण या वांड्राक काय सांगूची नाही. का? मी काय केलं? जाऊ दे ना ग आजी, कसा पण असलं तरी आपलंच माकड आहे ना ते. तो काही जास्त बोलला ना तर त्याला आपण मिरचीची धुरी देऊया खालून. हम्म, ही आयडिया बरी या. पण काय गो, कोणती गोष्ट ऐकू? भूताची. भूताची? हो. आणि आजी ह्यावेळी खूप डेंजर वाली गोष्ट सांगा. घे बाय माझे, डेंजर वाली गोष्ट सांगताय. Yes yes. आज मी तुमका जी गोष्ट सांगणार असय ती सत्य घटनेवर आधारित आ. सत्य घटनेवर? ह्याच्या बापाशी सोबत लहानपणी घडलेली घटना आई.
Oh no!
होत आहे? वय तर, तुझ्या येदो होतो तेव्हाची घटना आई. अले माझ्या बाबा माझ्या इतका होता काय? मला वाटलं ते डायरेक्ट मोठेच जन्माला आले. <laughs> आजी तू सांग.
खूप वर्षापूर्वीची गोष्ट. हम्म. त्यावेळेक आम्ही प्रभादेवीच्या वाण्याचाळीत राहायचो. त्या दिवशी मी सागूक शाळेतसून हाडूक गेलेलोय. दुपारची येळ होती, सूर्य डोक्यावर इलेलो. मी एका काकेत त्याची बॅग मारलोय आणि दुसऱ्या हातान सागूक धरलेलोय.
का ग आजी?
अगो तो पण ह्याचोच बापूस, मस्तीखोर.
म्हणजे माझे बाबा प्लो आणि मी प्लो मॅक्स. <laughs> मोठा शाणा. चुप. आजी तू पुढे सांग.
सागू चालताना ना पायाने दगड बॉटल जा काय गावीत रस्त्यात ता उडवीत चालायचो.
हो अरे गौली, आपण पण असंच करतो, फुटबॉल खेळत खेळत घेतो दगला बरोबर. <laughs> तू तिथे लक्ष दे ना.
मध्येच त्याचा लक्ष तिट्यावर ठेवलेल्या मडक्याकडे गेला. गे बाय, मडक्यात देणगी करून ठेवली होती ना.
देणगी? कोणाची देणगी?
आता एका कसा सांगू, गो अब सोप्या भाषेत ना भूतांचं जेवण असता. भात, शेंदूर, काळा बुक्का, लिंबू. बाय बाय, ता बघून माझा जीव घाबरलो ना.
हो तू आणि घाबरली? Oh my god.
अरे मेल्या, तिथे एक काळी मांजर त्या मडक्यात डोकं टाकून ते देणं खात होती. माका भीती वाटली म्हणून मी सागू हाताक धरलंय आणि वाईच लांबून चालूक लागलंय.
व्हेरी गुड आजी, व्हेरी गुड.
तर ह्यो सागू माझा हात सोडून गेलो आणि त्या मडक्यात लात मारून उडवल्यान.
अले ते मदक म्हणजे काय बॉल आहे का असं पुतुक करून उडवायला येले बाबा.
हा, ती मांजर पण रागान तिचे ते भयानक डोळे बघून माझी बोबडीच वळली. मी पटकन सागूक उचलून घेतलंय आणि सरळ घराकडे इलय.
आली घरा कधी आली?
बरं केलं आजी. पण तुमका म्हणून सांगतोय, डोळ्यासमोरून ती मांजर काय मेली जाता जात नव्हती माहिता.
एवढी डेंजर मांजर होती. मग पुढे काय ग झालं? पुढे मातालीने ना बाबाला धुधू धुतलं असणार. आई मला धुते ना धुधू धुधू. तू गप ना रे, मध्ये मध्ये बोलतो सारखा. आजी तू सांग ग.
गो त्या रात्री सागूक अचानक ताप भरलो. तापात पुटपुटू लागलो. तो येतोय, तो येतोय.
तो तो कोण? तो म्हणजे कोण ग?
त्याच्या डोक्यावर मिठाच्या घड्या ठेवीत मी पण त्याका तेच विचारलंय, ये बाळा सागू, कोण येतोय रे? माका काय कळूक मार्ग नव्हता ना. त्यात रात्रीची वेळ, डॉक्टरकडे घेऊन जायची सोय नाही, सगळे टेन्शन मध्ये. आमची गडबड ऐकून शेजारी पाजारी सुधीक जागे झाले.
अगं जागे होणारच ना एवढी गडबड ऐकून. आजी पण मग पुढे काय झालं?
मग काय, सागूचो बापूस माझ्यावर खवळलो.
हं? खवळलो म्हणजे काय ग? भदकले भदकले.
माका म्हणाले, गो पोराचो ताप वाढता, बघत काय बसलस, त्याका उचलून घे आणि पहिला डॉक्टरकडे चल. मी त्याका तसंच उचलून घेतलंय. मी घराच्या बाहेर पडणार तोच.
या कुत्र्याच्या तर
तो बाहेरचा कुत्रा भुंकतोय ना, तू कशाला भुंकतोय, बोंबलतोय?
म्हाताले चल ना, शुशू झाली.
मेल्या दोन पावलावर बाथरूम आ, घाबरतस कित्या?
मग काय, ए बंड्या जा पटकन सुसू करून ये.
मग ये मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नको, मला गोष्ट ऐकायची. आजी तू मला सांग गोष्ट.
असं काय होते?
काय झालं?
इट्स होते शू दाली कंतुनू माताली कंतुनू.
हा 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 आजी, तू पुढे जाणार तोच. पुढे काय झालं?
काय झालं?
शेजारी रवणारी पिंक्या समोर उभी.
पिंक्या
माका म्हणाली, माई आता जर ह्याका घेऊन बाहेर पडलीस तर तो ह्याका घेऊन जाणार.
अले तो म्हणजे कोण ग? कोण घेऊन जाणार होता?
सागू पण ताच म्हणी होता, तो येणार तो येणार. सागरचो बापूस तिच्यावर भडकलो, हे पिंक्या काय चालला, कोण येणारा? माझा पोर तापान फणफणता, त्याका घेऊन हॉस्पिटलात जाऊचा, चल रस्ता सोड, बाजूला हो. ती म्हणाली, माझा ऐका, ताप फक्त निमित्त आ, हेका घरातून बाहेर काढूसाठी. आज एका घरातच ठेवा.
हम्म.
मी आणि हे विचारात पडलो. पुढे ती म्हणाली, ह्याच्या हातून चूक घडली या, ह्याने त्याचा देना पायान उडवलेला.
ते मदक ना आजी?
हा रे हा, वय गो वय. आज सकाळी शाळेतून येताना कोणीतरी रस्त्यावर ना कळणीचा देना करून ठेवलेला पाहिला आणि ह्या पोरान पायान उडवल्यान. काका पण ना. ती म्हणाली, म्हणून तो ह्याका घेऊन जाऊ की येणारा. हे ऐकून सागरचो बापूस पण घाबरलो माहिता. आम्ही पिंक्याक उपाय विचारला. ती म्हणाली, आजची रात्र वैऱ्याची या, आज रात्री दोनच्या ठोक्यात तो ह्याका नेऊक येणार. तो शक्तिशाली या, ती काळी शक्ती या. माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी तिका विचारलंय, गो गो माझ्या झिलाक वाचूक मी काय करू, माका काहीतरी सांग. ती म्हणाली, गो आईच्या मायेत दैवी शक्ती असता, तू सर्व शक्तीनिशी त्याचो सामनो कर. इतका बोलून ती निघून गेली. मी सागूक मांडीवर घेतलंय, मी दरवाजासमोर बसून राहिलोय. सागरचो बापूस घड्याळाकडे बघत होतो.
इतक्यात दोनचो टोलो पडलो आणि आमच्या लाकडी जिन्यावर पावलाचो आवाज इलो. वारो सुटलो. अचानक कुत्रे भुंकू लागले आणि त्याच्या येण्याची आमका जाणीव झाली. त्याच्या पावलाचो आवाज जवळ जवळ येताना ऐकूक येऊ लागलो. मी पटकन सागूक ह्यांच्या मांडीवर दिलंय आणि दरवाजाच्या जवळ जाऊन उभी राहिलंय.
आजी किती डेअरिंग आहे तुझ्यात, सॉलिड आहेस तू.
घड्याळाच्या काट्याचो आवाज आता भयान वाटूक लागलो. सुटलेलो वारो आता अंगाक झोंबूक लागलो. कुत्र्यांचा भुंकणा आता कर्कश वाटूक लागलो होतो आणि त्याच्या पावलाचो आवाज आता दरवाजाच्या समोर येऊन थांबलो. सगळीकडे भयान शांतता पसरली. घड्याळ सुधीक जणू थांबला होता. सागर अचानक झटको देऊक लागलो, म्हणून मी त्याच्याकडे बघणार तो जोरात हवा आली आणि दरवाजा उघडलो.
दरवाजा उघडला, गौरी, दरवाजा उघडला.
मागून ह्यांचा आवाज आलो, लैला. माझ्या थैसून ताकद दिली माका माहित नाही, मी जोरात हात मारला. समोर कायो नव्हता,
काय समोर कोणी नव्हतं? अरे म्हातारे, मग तू कोणाला कानाखाली मारली?
पण माझ्या हाताक मी कोणाच्या तरी कानाखाली मारल्याचा जाणवला. वारा शांत झाला. कुत्री पण भुंकूची थांबली. सागरचो ताप उतरलो.
अल्ला,
माका देव पावलो.
Thank you देवा, thank you देवा. आजी, तू भूताच्या कानाखाली मारली का ग? आई शपथ, बद मी बोललेलो ना, तुला काय वाटलं माझी म्हाताली कोण आहे? बोललेलो ना, माझी म्हाताली भूतांची डॉन आहे. फटाक फुतूक.
हड मेल्या.
हम्म. ए आजी, मग काय झालं ग?
दुसऱ्या दिवशी आम्ही एका मडक्यात त्याचा देना काढला आणि सागूच्या हातून तिथे जाऊन ठेवला आणि त्याची माफी मागितली.
हा, माफी मागितली ना, व्हेरी गुड. हे पण नंतर तो गेला ना?
त्या दिवसानंतर आजपर्यंत हा विषय काय कधी निघालो नव्हतो. आज काय तर तुमका सांगितलंय.
ए म्हाताले, मी घाबरलोय ना, आता कशाला म्याव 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 करते?
हं? मी?
म्याव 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 म्याव, म्हाताली म्याव माऊली, म्याव.
बंड्या, चल, तुला न्यायला आलोय मी.
मी? मला कशाला?
हो.
अले मी तर तुझ्या काय पण नाही उडवलं, मला कशाला देतो? बाबाला दे ना, बाबाने उडवलं ना. मी बाबा तर केवढा मोठा, मी तर केवढा छोटा, मला नको नेऊ.
मी येऊ?
म्याव नको येऊ, तू नको येऊ. माताली म्याव म्याव करतो, मला नेऊ बोलतो, म्याव म्याव. तुम्ही तुम्हाला ज्याचा एपिसोड आवडला असेल तर तो तो मला न्यायच्या आधी पटकन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा हा, एक मिनिट काय प्लीज.
चल लवकर.
माझी आई आहे ना, आई आईची ना नाटक आलाय, पाहिली ना मी तुला, अजून तुम्ही नाही ना पाहिलं? पटकन थिएटरमध्ये जा आणि नाटक बघा, मस्त नाटक आहे, सॉलिड नाटक आहे. नाहीतर आणि ते कुठे लागणार, कसे लागणार समजायचं असेल तर Instagramवर suvedha desai gaonkarला फॉलो करायचं आणि त्याच्यावर सगळे अपडेट मिळणार. नाटकाला बघायला जा, नाहीतर सांगितलं सांगितलं नाहीतर तुम्हाला नेईल. म्याऊ.